खऱ्या भारताचं दर्शन खेड्यात होत असल्याने गांधीजींनी खेड्याकडे चला अशी हाक दिली, ज्यात गावखेड्याचं सक्षमीकरण हा महत्त्वपूर्ण हेतू होता. आता तो नर्‍हे गावात साध्य होताना आपल्याला दिसतोय. भोर तालुक्यात असलेले नर्‍हे गाव, या गावातील सरपंच हनुमंत वीर हे अभियंता आहेत. गावाच्या वैभवात भर घालण्यासाठी ते आपले कौशल्य वापरतायत. राष्ट्रीय पेयजल आणि जलजीवन मिशन, गावातील सर्व अंतर्गत रस्ते यासाठी त्यांनी केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा कमालीने आणि कौशल्याने वापर करून घेतलाय. नर्‍हे हे गाव बुद्धिवंतांचे आणि गुणवंतांचे गाव आहे. येथील सुशिक्षितांचे प्रमाण हे मोठे आहे. या गावाने विविध क्षेत्रातील अधिकारी आणि उद्योजक घडवले आहेत. गावातील पुढील पिढी येथेच घडते यासाठी सरपंच हनुमंत वीर यांनी शाळेत डिजिटल शिक्षण, ई लर्निंग, स्मार्ट TV तसेच प्रयोगशाळा उभारली आहे. भविष्य परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करता यावी यासाठी ग्रंथालय, वाचनालय आणि अभ्यासिका बांधण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच नदीपात्रातून पाणी घेण्यासाठी नवीन पाईपलाईन, विजेची व्यवस्था, महिलांच्या प्रगतीसाठी ते प्रयत्नशील आहेत. शैक्षणिक कार्य पाहता तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हनुमंत वीर, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी हनुमंत वीर, विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत नर्‍हे, तालुका भोर. आमचं गाव खरं तर खालच्या बाजूला नदी आणि वरती डोंगर आहे आणि गावामध्ये जे काय 4-5 वाडे आहे, विखुरलेलं गाव आहे. गावचा विकास करत असताना ह्या विखुरलेल्या वाड्या वस्त्यांचा सर्व पाहणी करत असताना आणि निवडणुकीच्या अगोदर जो जो काय मला त्या वाड्या वस्त्यांचा अभ्यास केला, त्याच्यामधून थोडंसं जे काय जाणवलं आपल्याला काय करता येईल, जे विविध रस्ते आहेत, पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत, नळ पाणी पुरवठा, प्रत्येक ठिकाणी पाणी कसं जाईल किंवा गटर असेल, हे सर्व आपण कशा पद्धतीने सोडवता येईल हे पाहत असताना गावातील जे माजी सरपंच असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माझे ग्रामपंचायतीचे सहकारी असतील आणि ग्रामसेवक या सर्वांच्या सहकार्याने किंवा यांच्याबरोबर विचारविनिमय करत असताना आपण कोणत्या प्रकारे विकास कामं करू शकतो आणि विकासाच्या मार्गावरती आपल्याला गावाला कसं नेता येईल हा अभ्यास केला. त्याच्यामधून आम्ही विविध ठिकाणी अंतर्गत गटर असेल, ज्यावेळेस मी सरपंच पदाची धुरा माझ्या हातात घेतली तेव्हा प्रामुख्याने मला गावामधील अंतर्गत रस्ते, गावामध्ये शुद्ध पाणी पुरवठ्याचा योजना, अंतर्गत गटर असतील, पाणंद रस्ते असतील, ह्याच्यावरती मेन काम करायचं होतं. मी कामाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आमच्या गावातून मुख्य रस्त्याला जोडणारा जो एक रस्ता आहे त्या रस्त्याचं काम गेल्या वर्षी आम्ही भाटघर प्रकल्प अंतर्गत नागरी सुविधाच्या केंद्राच्या अंतर्गत 1 कोटी 45 लाख रुपयाचा निधी त्यासाठी आला होता. ते काम एका टप्प्यामध्ये झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, भाटघर प्रकल्पाअंतर्गत अजून
टाकचारा काढधारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
आमच्याकडं प्रस्तावित कामं जे आहेत ते 70 लाखाचे एक प्रस्तावित कामं आहेत. काही दिवसामध्ये पावसाळ्यानंतर, आचारसंहितेच्या नंतर तेही कामं चालू होईल. जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही 2 वर्ग खोल्या नवीन बांधल्या होत्या. 7 लाख रुपये जिल्हा परिषदकडून आले होते. ते 7 लाख रुपयामध्ये ते आम्ही 2 वर्ग खोल्या बांधल्या होत्या. त्याच्यानंतर त्या वर्ग खोल्यांसाठी जिल्हा परिषदमधून वर्ग खोल्या शाळा दुरुस्तीच्या माध्यमातून 6.5 लाख रुपये आले होते. त्या 6.5 लाखामध्ये आम्ही बोलक्या भिंती, शाळेसाठी गेट असेल, कंपाऊंड असेल, अजून पेंटिंगचं काम केलं आहे, आतून बाहेरून पेंटिंगचं काम केलं आहे. पार असेल मंदिराच्या जवळपासचा पाराला आम्ही कलर मारून घेतला आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक वगैरे त्या ठिकाणी बसतात. अजून प्रत्येक वर्ग खोल्याला आम्ही वित्त आयोगातून आम्ही खर्च केला आहे. त्यामध्ये प्रत्येक वर्ग खोली आमची ई लर्निंग, स्मार्ट TV आणि ई लर्निंगची व्यवस्था करून दिलेली आहे. परत पुन्हा एक आमचा एक प्रशस्त असा कॉम्प्युटरचा लॅब आहे. आम्ही पुण्यातील हिंजवडी येथील इन्फोसिस कंपनीकडून 12 कॉम्प्युटरचे संच CSR फंडातून आम्ही त्यांच्याकडून मिळवलेत. तो आता आमच्याकडे एक अशी उत्तम अशी कॉम्प्युटरची लॅब आमच्याकडे तयार आहे. तसंच RO filter, शुद्ध पाणी मिळावं, मुलांना शुद्ध पाणी प्यायला मिळावं, अशा याच्यामधून आम्ही एक RO फिल्टरचा पण प्लॅन्ट तिथं बसवलेला आहे. पुन्हा सर्व वर्ग खोल्यांना आम्ही लाईट फिटिंग, पंखे वगैरे लावून दिलेले आहेत. मुलांना थंड पाण्याची व्यवस्था पण करून दिलेली आहे. अंगणवाडीसाठी आम्ही ही स्मार्ट TV, e learning तसेच सोलर इन्व्हर्टर 2 किलोवॅटचा आम्ही लावून दिलेला आहे. शाळेला, अंगणवाडीला फर्निचर दिलेलं आहे. वित्त आयोगामधून आम्ही हे मोठी कामं केलेली आहे शाळेसाठी.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
गाव आमचं 5 वाड्यामध्ये विखुरलेलं आहे. प्रत्येक वाडीमध्ये आम्ही काय केलं आहे, वीज बचतीचं धोरण जे काय आम्ही स्वीकारलं त्यामध्ये आम्ही सोलर हायमॅक्स बसवलेले आहेत. प्रत्येक वाडी वस्तीच्या चौकामध्ये, अजून मंदिराच्या चौकामध्ये सोलर हायमॅक्स बसवलेले आहे. अजूनही आम्हाला काही ठिकाणी सोलर हायमॅक्स बसवण्याची आम्हाला मागणी आहे, त्या ठिकाणी पण आम्ही सोलर हायमॅक्स बसवणार आहोत. त्याचबरोबर लाईटची व्यवस्था आमच्याकडे काय होतं, ह्याच्या अगोदर व्होल्टेज कमी असल्यामुळं लाईट संध्याकाळच्या टायमाला कमी व्हायची आणि बरेचसे नागरिकांचे त्याच्यामुळं इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे खराब व्हायचे. तर ह्याच्यावरती उपाय म्हणून आम्ही नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. तर आम्हाला एक नवीन ट्रान्सफॉर्मर आम्ही बसवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी 3 फेजची लाईन करून घेतलेली आहे. त्याचबरोबर स्मशानभूमीकडे जाणारा जो काय रोड आहे त्या साईडला स्ट्रीट लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. अजून काही मुख्य रस्त्यावरती पण स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आमच्याकडे गटाराची व्यवस्था, आमच्याकडे अंतर्गत गटाराची व्यवस्था कमी होती, म्हणजे नव्हती साधारणतः. आम्ही काय केलं, वित्त आयोगामधून अंतर्गत गटारासाठी आम्ही निधी उपलब्ध करून घेतला आणि तो ज्या अशोकनगरच्या असेल, मागच्या वडीला असेल, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असेल त्या ठिकाणी आम्ही अंतर्गत गटर करून जे काय पाणी रस्त्यावरून जात होतं ते आता आम्ही गटारामधून जात आहे. आता आमच्याकडे 20 बचत गट आहेत. 20 बचत गटांचा एक मिळून एक सह्याद्री ग्रामसंघ म्हणून एक ग्रामसंघ तयार केलेला आहे त्यांचा. त्याच्यामधून महिलांना बचतीची सवय लागलेली आहे. आपण छोटं मोठं जे काय काम असेल तर ते बचत केल्यामुळे किंवा त्याच्यातून जे काय छोटं कर्ज मिळतं त्याच्यामधून त्यांची गरज भागवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. तसेच शासनाच्या ज्या महिलांसाठी ज्या योजना आहेत, विविध योजना आहेत, त्याच्यामध्ये PM Vishwakarma असेल, अजून आत्ताच मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचं जे काय काम आहे त्याच्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतीतून कॅम्प आणणे किंवा त्यांच्यासाठी जे काय मदत करण्याची गरज आहे ते सर्व मदत आम्ही ग्रामपंचायतमार्फत करत असतो. भविष्यात आमच्याकडे एक राहिलेले जे काय मुख्य रस्ते आहेत किंवा अंतर्गत रस्ते आहेत त्यासाठी आमच्याकडून शासनाकडे प्रस्ताव दिलेले आहेत, ते पण अंतिम टप्प्यात आहेत. ते सर्व करण्याचे थोड्या दिवसामध्ये आमचा प्रयत्न राहील. शिवाय आमच्या गावामध्ये पाणंद रस्ते खुले करण्याची जे काय गरज आहे त्यासाठी पण आम्ही काम करत आहे. ते पण खुले करून त्या ठिकाणी पक्के रस्ते बांधण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी चालू आहे. शेतामध्ये जाणारे जे काही रस्ते आहेत त्याचा पण काम करण्याची गरज आहे, ते पण आम्ही पाठपुरावा करत आहे शासनाकडे. भविष्यात गावामध्ये जे काय न्यायप्रविष्ट रस्त्याचे जे काय प्रश्न आहेत त्याच्यावरती लवकरच तोडगा काढण्याचा आणि त्या ठिकाणी नवीन रस्ते तयार करण्याचा आमचा मानस आहे. तसेच गावामध्ये जे काय स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मुलं आहेत किंवा पोलीस भरती किंवा मिलिटरीमध्ये जे जाणारे मुलं आहेत त्या मुलांसाठी एक अभ्यासिका आम्ही तयार करून करण्याचा एक आमचा संकल्प आहे. त्याचबरोबर जे पाणंद रस्ते आहेत गावामध्ये, ते पाणंद रस्त्याच्या लवकर मोजण्या करून त्याचे पाणंद रस्ते खुले करून तिथं रस्ते तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिवाय आमचं एक गावठाण आहे, ते गावठाणावरती पण आम्हाला काम करायचं आहे. ती गावठाण पण मोकळं करण्याचा आमचा प्रयत्न राहील. गावचे विकास कामं करत असताना गावातील ग्रामस्थांनी जो काय माझ्यावरती विश्वास टाकला, माझे सहकारी ग्रामपंचायतीचे सहकारी जे आहेत, ग्रामसेवक आहेत, आमचे भोरचे विद्यमान आमदार संग्रामदादा आहेत, त्याचबरोबर आमच्या गावातील आजी माजी सरपंच आहेत, त्या सर्वांनी जो काय विकास कामासाठी किंवा मला सरपंच पदासाठी जो काय माझ्यावरती विश्वास टाकला त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार मानेल. तसेच यापुढेही मला अशाच पद्धतीचं काम करण्याची संधी मिळेल अशा पद्धतीचा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.